नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्र विशेष उपवासाच्या रेसिपी पाहत आहोत. तर आज आपण नवरात्र उपवासासाठी एक अशी मिनी थाळी बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये तर इथे मी कुकरमध्ये चार रताळे उकडायला ठेवणार आहे आणि इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत. तर रताळे एकदम स्वच्छ दोन तीन वेळा चोळून असे धुतलेले आहेत आणि रताळ्याचे साईडचं कट केलेलं आहे. तर याच्यामध्ये पाणी ओतत आहे शिजण्यासाठी आणि इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत, त्याच्यामध्येही थोडंसं पाणी ओतत आहे. आता इथे मी कुकरमध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि सुरुवातीला इथे मी बटाट्याचा डब्बा ठेवत आहे आणि त्याच्यावरती हे रताळे ठेवत आहे. आता मी कुकरचं झाकण लावत आहे. इथे मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत इथे मी आणखी एक रताळं घेतलेलं आहे. रताळे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता या रताळ्याची साल काढून घेणार आहे. अशा पद्धतीने साल काढायची आहे. इथे मी रताळ्याची साल काढलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी एक खिसणी घेतलेली आहे आणि हे रताळं आहे ते आपल्याला खिसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आहे. आज मी जी उपवासाची थाळी बनवणार आहे ती अगदी छान बनणार आहे. तुम्ही ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. करायला अगदी साधी सोपी थाळी आहे आणि अगदी कमी वेळात तयार होते. इथे मी कुकर आहे तो दुसऱ्या गॅसवरती ठेवलेला आहे आणि आता या गॅसवरती मी इथे आपण जे रताळे खिसलेलं होतं त्याची खीर बनवणार आहे. कढई थोडीशी गरम झालेली आहे. आता कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकत आहे. तूप हलकंसं वितळलेलं आहे. आता आपण जे रताळे खिसून घेतलेले आहे ते या तुपामध्ये टाकायचे आहे. आता या तुपामध्ये हे रताळे चांगले परतून घेऊया. दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती रताळे याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. ही रताळ्याची खीर आहे ती अगदी स्वादिष्ट तयार होते. तुम्ही नक्की या पद्धतीने रताळ्याची खीर बनवून पहा, खूप Tasty लागते आणि करायला अगदी साधी सोपी आहे, पचायलाही अगदी हलकी आहे. लहान मूल म्हणा किंवा अगदी वृद्ध माणूस म्हणा, कुणालाही आवडेल अशा पद्धतीने इतकी स्वादिष्ट तयार होते. आता मी दोन ते तीन मिनिट रताळे आहेत ते चांगले परतून घेतलेले आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये आता अर्धा लिटर दूध ओतत आहे.
दूध ओतलं की असं हलवून घ्यायचं आहे. आता याला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम फुल करत आहे. इथे बघू शकता दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि लो गॅसवरतीच आता आपण हे दूध आहे ते चांगलं उकळवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर ही खीर आहे ती पहिल्यापेक्षा घट्ट झालेली आहे. अधूनमधून एक ते दोन मिनिटांनी मी ही हलवत होते, जेणेकरून रताळे आहे ते खाली जाऊन बसणार नाहीत. आता ह्याच्यातले रताळे आहे तेही पाच मिनिटांमध्ये शिजले जातात. रताळे शिजण्यासाठी फार काही वेळ लागत नाही. आता आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तर इथे मी मोठे दोन चमचे साखर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. साखर टाकली की असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखी दोन ते तीन मिनिट याच्यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स होईपर्यंत ही खीर आहे ती उकळून घ्यायची आहे. आता मी असंच ठेवते आणि दोन ते तीन मिनिट आणखी उकळून घेणार आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. इथे आपली रताळ्याची स्वादिष्ट अशी उपवासाची खीर तयार झालेली आहे. इथे बघू शकता अगदी छान अशी दिसत आहे. तुम्ही जर कधी रताळ्याची खीर बनवलेली नसेल तर नक्की अशा पद्धतीने बनवा, खूप Tasty लागते. तर इथे आपली रताळ्याची खीर तयार झालेली आहे. इथे रताळ्याची खीर तयार होत आहे तोपर्यंत आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्याही झालेल्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन त्याची वाफही गेलेली आहे. आता मी कुकर ओपन करते. आता याच्यातलं जे रताळ्याचा डब्बा आहे तो काढते सुरुवातीला, परत हा बटाट्याचा डब्बा. इथे मी शिजवून घेतलेली रताळे घेतलेली आहेत. तर इथे मी एक प्लेट घेते आणि जे आपण शिजवून घेतलेली रताळे आहे ते रताळे या प्लेटमध्ये काढून घेत आहे. इथे मी एक मॅशर घेतलेला आहे. मॅशरच्या साहाय्याने ही रताळे आहेत ती मॅश करून घेत आहे. तुम्हाला जर रताळ्यावरची साल काढायची असेल तर काढू शकता, पण इथे मी साल काढत नाही, सालीसहित रताळी मॅश करत आहे. इथे बघू शकता रताळी अगदी चांगली शिजलेली आहेत. रताळ्याच्या सालीमध्येही जीवनसत्व असते, त्याच्यामुळे मी या रताळ्याची साल काढलेली नाही. काही रताळी आहेत ती गरम गरम आहेत, तर मॅश केल्यानंतर मी असंच थोडा वेळ ठेवत आहे थंड होण्यासाठी. मॅश केलेली रताळी थंड झालेली आहे. आता इथे मी एक वाटी घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये इथे मी राजगिऱ्याचं पीठ काढत आहे. तर हे राजगिऱ्याचं पीठ आहे ते कुठेही किराणा दुकानामध्ये किंवा लोकल दुकानामध्ये मिळलं जातं. तर आता हे एक वाटी पीठ यात रताळ्यामध्ये टाकत आहे. त्यामध्ये चवीनुसार सैंधव मीठ टाकत आहे, जास्त मीठ टाकू नका. आता हे सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
अशा पद्धतीने आपण रताळीची रोटी बनवू शकतो. अगदी छान तयार होते आणि व्यवस्थित असा पिठाचा गोळा मळून घेत आहे. इथे मी रताळ्यामध्येच हे पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पाण्याची गरज असेल तर तुम्ही कोमट पाण्याने ह्या पिठाचा गोळा आहे तो चांगला मळून घेऊ शकता. आता मी जेवढी रताळी घेतलेली त्याच्यामध्ये हे सर्व गोळा आहे तो तयार झालेला आहे. उपवासाची रोटी बनवण्यासाठी कणिक मळून घेतलेली आहे. आता इथे मी रोटी लाटण्यासाठी थोडंसं पीठ लावण्यासाठी घेतलेलं आहे. तर इथे मी राजगिऱ्याचंच पीठ घेतलेलं आहे. आता आपण रोटी बनवून घेऊया. तर इथे आपण जी कणिक मळलेली आहे त्याच्यातला आपल्याला जेवढी आकाराची रोटी बनवायची आहे तेवढा गोळा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी गोळा घेतलेला आहे आणि या पिठामध्ये बुडवून घेत आहे. आणि आता आपण रोटी लाटून घेऊया. ते बघू शकता अशा पद्धतीने रोटी बनत आहे. ही रोटी आहे ती उपवासामध्ये खायला खूप छान आहे आणि आपलं पोटही भरलं जातं. अशा पद्धतीने नक्की राजगिऱ्याच्या पिठाची आणि रताळ्याची रोटी बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. नवरात्र स्पेशल आणखी मी रेसिपी टाकलेली आहे, त्याची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. ही उपवासाची रोटी आहे ती जास्त पातळही करायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही. आणि इथे मी रोटी लाटून घेतलेली आहे. आता ही लाटलेली रोटी आपण भाजून घेऊ घेतलेला आहे. लाटून घेतलेली रोटी आपण तव्यावरती टाकूया. दोन मिनिटांनी ही रोटी आपण पलटी करून घेऊया आणि अशा पद्धतीने रुमालाने साईडने दाबायची आहे, म्हणजे रोटी आहे ती चांगली फुगली जाते. आता या साईडनीही चांगली भाजून घेऊया. दोन्ही साईडनी रोटी थोडीशी भाजली की आपण याला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं. तुम्ही हवं तर तेलही लावू शकता, पण तूप लावल्यामुळे ही रोटी आहे ती खूप वेळ मऊ राहते. अशा पद्धतीने दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे. इथे बघ, आता अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व उपवासाच्या रोट्याही बनवून घेते. इथे बघू शकता अगदी छान अशी भाजून घेतलेली आहे.
इथे सर्व उपवासाच्या रोट्या बनवून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता अगदी छान अशा तयार झालेल्या आहेत आणि अजिबात कडक नाही आहेत, अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत, अगदी मऊ झालेले आहेत. तर मी जेवढं पीठ मळून घेतलेलं त्याच्यामध्ये इथे पाच मध्यम ते लहान आकाराच्या रोट्या तयार झालेल्या आहेत. त्या साईडला ठेवते आणि इथे जे आपण उकडून घेतलेलं बटाटा आहे त्याची सालं काढून घ्यायची आहे. आता आपण या बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर इथे बटाटेही चांगले शिजलेले आहेत. आता सर्व बटाट्याची साल काढून घेते. तुम्हाला जशी हवी आहे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. इथे मी अशा आकारामध्ये कट करून घेत आहे आणि याची भाजी बनवणार आहे. बटाटे आपण उकडून घेतल्यामुळे भाजी बनवण्यासाठी फार काही वेळ लागत नाही आणि ही जी संपूर्ण थाळी आहे तीही बनवण्यासाठी फार काही वेळ लागत नाही, अगदी पटापट तयार होते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. बटाटे कट करून झालेले आहेत. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. ज्या तव्यामध्ये आपण उपवासाच्या रोट्या भाजलेल्या आहेत तोच तवा मी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी गरम करून घेतलेला आहे आणि इथे मी अर्धा चमचा तेल ओतलेलं आहे. तर हे शेंगदाणा तेल आहे जे आपण उपवासाला नेहमी वापरतो. आता इथे मी कट करून घेतलेले बटाटे टाकत आहे. आता या बटाट्यावरती इथे मी घरी बनवून घेतलेली बेडगी मिरची पावडर टाकत आहे. ही प्लेन मिरची पावडर आहे, याच्यामध्ये काहीही मिक्स नाही आहे. घरी मी अर्धा चमचा जिरे पावडर टाकत आहे आणि चवीनुसार सैंधव मीठ टाकत आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहेत. तर इथे आपली बटाट्याची सुकी भाजी ही छान तयार झालेली आहे. उपवासासाठी तयार करून घेतलेली रोटी सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी छान अशी रोटी तयार झालेली आहे. त्याचबरोबर इथे मी सर्व करत आहे बटाट्याची भाजी. बघू शकता अगदी Tasty अशी बटाट्याची भाजी दिसत आहे. तर इथे मी सर्व करत आहे स्वादिष्ट रताळ्याची खीर. अगदी परफेक्ट अशी रताळ्याची खीर तयार झालेली आहे. नक्की अशा पद्धतीने रताळ्याची उपवासाची खीर बनवून पहा, तुम्हालाही आवडेल.
आणि इथे मी सलाडमध्ये घेतलेले आहे काकडी. तुम्हीही नक्की या नवरात्रीला अशा पद्धतीने उपवासाची थाळी बनवून पहा. मला ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.